श्री स्वामी समर्थ महाराज यांनी श्रीमती सुंदराबाई काडगावकर यांना प्रत्यक्ष दिलेल्या प्रासादिक चर्मपादुका दर्शन सोहळा ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आला होता श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट व स्वामी फाउंडेशन यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता स्वामी फाउंडेशनचे तानाजी परशुराम कदम आणि महेश परशुराम कदम यांच्या हस्ते या पादुकांचं विधिवत पूजन करण्यात आलं तर सायंकाळी भाविकांसाठी या ठिकाणी दर्शनाकरिता विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं या प्रासादिक पादुका दर्शन सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान तसेच सर्वपक्षीय नेते व स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते आलेल्या प्रत्येक भक्तांकरिता या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं उपस्थित भक्तांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून दर्शनासोबतच महाप्रसादाचा देखील आनंद घेतलेला आहे आलेल्या प्रत्येक मान्यवरांचं स्वामी फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी स्वागत देखील करण्यात आलं अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला भाविकांसाठी महाप्रसाद भंडारा देखील आयोजित केलेला आहे दरवर्षी या दर श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रासादिक सर्व पादुका आहेत त्या दरवर्षी या चंदनवाडी भागामध्ये चंदनवाडी भागामध्ये आणल्या जातात आणि त्याचे दर्शन घेण्यासाठी भाविक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी जमतात आणि आज आपण बघत असाल स्वामी समर्थ यांच्या आम्ही नशीबून आहोत या विभागातील नागरिक नशीबन आहोत की आमच्या हातून या नागरिकांच्या हातून ठाणेकरांना अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज आणि प्रत्यक्ष प्रासादिक रूपात दिले सर्व दर्शन या ठाण्यामध्ये घडतं त्यांना हे पंधरा वर्ष आहे आम्हाला अभिमान आहे आणि आनंदी तेवढाच आहे ठाण्यातील या संपूर्ण नागरिकांना ज्यांना अटकलो जायला शक्य नसतं त्यांना साक्षात स्वामी महाराज इथे येऊन दर्शन घेतात एवढं भाग्यवान या सगळ्यांच्या रूपात आम्ही आहोत आणि आनंद आहे सगळ्यात महत्वाचं स्वामींच्या आशीर्वादाबरोबर ठाण्यातील सामाजिक क्षेत्रात राजकीय क्षेत्रात घसा उपड्य लोकांचा इथे आम्हाला आशीर्वाद मिळतो ते स्वतः इथे आवर्जून स्वामी दर्शन घेतात आम्हाला मार्गदर्शन करतात ठाणे जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय सीतापणे सुद्धा आहेत इंदिर नेते प्रकाश पाटील साहेब आहेत हे सगळे आस्था आणि सत्तेच्या नावावरती आलेले आहेत यामध्ये एकच की सत्ता आणि आस्था ह्या दोन्ही खूप गरजेच्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या एनर्जी वरती हे सगळे कार्यक्रम राबवले जातात का अशक्य ही शक्य करतील स्वामी आता स्वामी म्हटलं की त्यांच्या नावाच्या नंतर मी येत पहिला आपल्या मधला मी बाहेर काढा आणि स्वामींना संपूर्णपणे सामावून घ्या हे सगळं मी करणारा नाहीये ना हे सगळं स्वामी आणि जनता करून आणणारी आहे ठाण्यातील जनतेला सुख समृद्धी भरभराठी दीर्घ आयुष्य आणि निरोगी आयुष्य या स्वामींच्या मिळो स्वामी, स्वामी समर्थांचा आशीर्वाद या ठाण्याच्या जनतेला मिळो ही भी स्वामीने प्रार्थना असतो आनंदाचा दुसरा क्षण काय असू शकतो आणि आपण सगळे या ठिकाणी आलेले स्वामी फक्त त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्यानंतर समाधान हा कशात मिळू शकतो हा त्याच्या मागचा आपल्याला पाहायला मिळत असतं उदाहरण आणि म्हणून मी सुद्धा त्या आस्थेने आणि त्या आपुलकीने आणि या दिवसाची वाट बघत असतो त्याच्यामुळं न चुकताना दर्शन सोहळ्यामध्ये येत असतो आणि म्हणून आल्यानंतर दर्शन झाल्यानंतर एक वेगळा आनंद आणि समाधान मिळतो म्हणून या स्वामी भक्तांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप समाधान आणि आनंद वाढतो म्हणणं आहे आणि तोच आशीर्वाद आमच्या सगळ्या ठाणेकरांना स्वामींचा आहे मी अभिनंदन करेन माझ्या मित्राचं की या वेळेला तू घेऊ नको साधी तुझ्या माटी आहो जसं सगळी चंदनवाडीची जनता त्याला फोन त्याला आशीर्वाद देव एवढीच स्वामींकडे प्रार्थना करेल आणि सगळ्या चंदनवाडीच्या लोकांना ठाण्यात त्या सगळ्यांना शुभेच्छा दे पहिल्यांदाच खरं म्हणजे यावर्षी कार्यक्रमाला येण्याचा योग आला समाधान वाटतं हे सगळं वातावरण लोक नाही वातावरण उल्लासित करतो लोकांना आणि तो आनंद या ठिकाणी आज ठाण्याच्या लोक दिसत आहे त्यासाठी आयोजकांना धन्यवाद देईन लताजी स्वामींची कृपा आहे आणि सगळ्यांना Y se dice, vamos